चा उपवास, कृष्ण जन्माचा उपवास, वामन जयंतीचा उपवास, नृसिंह जयंतीचा उपवास आणि वामन जयंतीचा, हे पाचही पर्व एकादशी प्रमाणे करायचे. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. आता आपण थोडक्यात राम प्रभुचंद्राचं चिंतन पाहणार आहोत. जसं रामचंद्रजीच्या नावाने पाण्यात दगड तरले, वाल्या कोळीचा नावाचाही उद्धार करून दिला. एक प्रसंग व्यक्त करतो तुमच्या पुढे. वाल्या कोळीचा उद्धार कसा केला रामचंद्र प्रभूंनी. एक दिवस वाल्या कोळी असाच गावभर लुटमार करायचा. लुटमार करत असताना त्याला नारदांची भेट झाली. कोणाची? नारदांची. आणि विचारलं, कुठे चाललास तू? थांब, तुझ्याकडे जे काय असेल ते सर्व माझ्या हवालीमध्ये टाकून दे. कोण म्हणलं असं? वाल्या कोळी. कोणाला बोलला? नारदाला बोलला. नारद म्हणाला, अरे तू जर माझ्याकडे दिलं नाही तर मी तुझा खून करील म्हणे. कोण म्हणलं? वाल्या कोळी म्हणला. आणि नारद म्हणाले, अरे तू एवढं कोणाकरता करतोय म्हणे? मी माझ्या बायका मुलांच्या उदरनिर्वाह करता करतोय म्हणे. पण तू हे पाप कशासाठी करतो म्हणे? बर, तू हे जे पाप करतो ना म्हणे, तू त्यांना एवढंच विचारू नये, तू जे पाप करतो तुझ्या पापात ते वाटेकरी आहेत का, एवढंच विचार म्हणे. काय बोलले नारद? हा, एवढंच बोलले. गेला ना विचारायला, नाही नाही तू पळून गेला तर तुझा काय भरोसा आहे म्हणे. क्षणभंगुर नाही तुझा भरोसा, तुझा भरोसाच नाही ना, तू जर पळून गेला तर मग काय करायचं? नारद म्हणले, अरे एवढा विश्वास नाही माझ्यावर तुला, नसेल तर धर हा विनाई ठेव, ही चिपळी ठेव, जा ये विचारून, मी इथेच थांबतो तवर. गेला वाल्या कोळी विचारायला. विचारलं त्यांना, का हो आतापर्यंत मी जे सर्व तुमच्यासाठी करत होतो म्हणे, हा, तर याच्यात तुम्ही माझे वाटेकरी आहे का? त्यांनी काय उत्तर दिलं? ते म्हणे, अरे आम्ही कसे वाटेकरी होऊ शकतो म्हणे, तुझं कर्म तू केलं ना तुलाच भोगावा लागणार आहे. केले कर्म झाले तेची भोग आले, केले कर्म झाले तेची भोग आले.
केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले, उपजले मेले ऐसे प्रीती, उपजले मेले ऐसे प्रीती, केले कर्म झाले तेची भोगाले, केले झाले उपजले आई उपजले आई केले कर्म झाले केले कर्म झाले.
महाराज म्हणतात केले कर्म झाले तेची भोग आले, उपजले मेले ऐसे किती. त्याच्यामुळे तू जे पाप करतो आहे ते तुलाच फेडावं लागणार आहे, याच्यात काय आम्ही तुझे वाटेकरी नाही होणार बाबा. तर मला सांगा, ते जर वाटेकरी झाले नाही तर आपण वाटेकरी होऊ का हो? कसा होऊ शकतो? नाही होऊ शकत ना, आम्ही तर नाही होऊ शकत बुवा. तुम्ही तुम्ही नाही होणार ना. हा बरं, पुढचा प्रसंग पाहू आपण, आपल्याकडे वेळ थोडा कमी आहे. हा आला पुन्हा वाल्या कोळी. नारद म्हणले, का रे विचारलं का, केलता प्रश्न, काय झालं? म्हणे केला होता महाराज प्रश्न. हो, मग काय झालं उत्तर दे पटकन. म्हणे मला वेळ नाहीये. म्हणे तुम्हाला कुठे जायचंय? म्हणे मला भगवंताचं चिंतन करायचंय. काय बोलले नारद? भगवंताचं चिंतन करायचंय. अरे मोठा आला तू चिंतन करणारा. म्हणे काय म्हणे तू काय चिंतन करावं त्यांचं? म्हणे बघा महाराज, माझ्याकडून एक भूल झाली, तेवढी मग सुधाराल का तुम्ही? हो. नारद म्हणले, तुला वाटत असेल तुझा उद्धार व्हावा तर तुला एकाच ठिकाणी माझ्या भगवंताचं चिंतन करावं लागेल. तो म्हणे कसं करायचं पण ते चिंतन? मला तर काय, तुला फक्त दोनच अक्षर घ्यायचे आणि त्याचंच जप करायचं म्हणे. कोण बोलले? नारद. त्याचाच जप कर म्हणे तू. म्हणे अहो मला ते येतच नाही ना म्हणे. राम, तो राम म्हटला की इकडून हा मरा म्हणायचा, याला एवढंच येत होतं, धारण मारा, काय येईल त्याला. बर मारा आला तरी चालेल, पण तुझ्या मुखामध्ये रामचंद्राचं नाव नक्की येणार नाही. काय बोलले नारद? मारा म्हटला तरी चालेल, पण मारा म्हटल्या कारणाने राम शब्द नक्की येणार. गेला तो एका सुंदर वृक्षाखाली भगवंताचं भजन करत बसला. काय भजन केलं असेल? श्रीराम राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.